नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोळंबी मसाला. त्यासाठी आपण इथे आलं लसूण कांदा भाजून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो कच्चंच घेतलेला आहे. याचा आपण वाटण तयार करून घेणार आहोत. एक कांदा आपण बारीक कट करून घेतलेला आहे. इथे लाल तिखट, मीठ, हळद आणि लिंबू लावून मॅरिनेट केलेली कोळंबीही घेतलेली आहे. याची सालं आपण तशीच ठेवलेली आहेत. कढई गरम झाले तर यामध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे तर यामध्ये आपल्याला आता थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत आणि बारीक चिरलेला कांदाही घालून घ्यायचा आहे आणि तेलावर छान परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झाला आहे तर यामध्ये आपल्याला आता हे तयार वाटण घालून घ्यायचं आणि तेही छान तेलावर परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतून झालं आहे तर यामध्ये आता आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. एक चम्मच कांदा लसूण मसाला, अर्धा चम्मच मच्छी मसाला, थोडीशी हळद आणि एक चम्मच धना पावडर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून झाला आहे, तेल सुटलेलं आहे चांगलं याला. तर यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं. गरम पाणी घातल्यामुळे कोणताही रस्सा चवीला छान होतो आणि शिजण्यासाठी वेळही कमी लागतो. आता यामध्ये आपल्याला थोडंसं अर्धा चम्मच मीठ घालून घ्यायचं, कारण आपण कोळंबीमध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेली कोळंबी घालून घ्यायची आहे आणि ही फक्त पाच ते सात मिनटं शिजू द्यायची आहे, कारण कोळंबी जास्त शिजली की ती वातड होते.
आता ही कोळंबी छान शिजलेली आहे. तर यावर आपण आता कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे याची आज चव अजून वाढेल. आणि गॅस बंद करून घेऊया. कोळंबी कोळंबी मसाला तयार आहे. आपला हा चमचमीत झणझणीत असा कोळंबी मसाला खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही हा चपातीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर, भातावर, कशावरही खाऊ शकता. खूप छान लागतो. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.